काय परिस्थिती आहे फडणवीस साहेब? अजित दादा, ओ अजित दादा, हे बघा, हे पाणी पहा, काय झालं शेतकऱ्याचं वाटोळं झालं. अजित दादा, ओ शिंदे साहेब, हे बघा, हे बघा, अरे काय वाटोळं आहे शेतकऱ्याचं. कपाशी गेली, सोयाबीन गेली, कांदा गेला.
नुकसानग्रस्त शेतकऱ्याची ही आर्त हाक ऐका. ही हाक फक्त एका शेतकऱ्याची नाहीये, तर अहिल्यानगर, बीड, जालना या जिल्ह्यांमधल्या लाखो शेतकऱ्यांचे सध्या हेच हाल आहेत. काल परवा झालेल्या ढगफुटीमुळं वर्षभर मेहनत करून उभं केलेलं सगळं पीक हे सध्या पाण्यात बुडालंय. शेतात कमरे एवढं पाणी साचलंय आणि डोळ्या देखत सगळं उध्वस्त झालंय.
10,000 रुपये वीस पण काय नाही. हा काय वीस देऊ.
पाण्यात उभं राहून आपली व्यथा सांगणारे हे आहेत सतीश पवार. अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यात खुडसर हे गाव आहे. याच गावातल्या सतीश पवारांचं हे शेत आहे. सतीश पवार यांनी 10 एकर शेतात सोयाबीन आणि कपाशी लावली होती. पीक चांगलं तयार झालं, पण एका पावसानं सगळं पाणी पाणी झालं. सतीश पवार यांनी हे नुकसान झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पाण्यात गेलेल्या शेतात उभं राहून त्यांनी काय म्हटलंय पहा.
फडणवीस साहेब बघा, खूप पीक कापणी प्रयोग तुमचा. आता हे पाणी साचलं या शेतकऱ्याच्या वावरात, कधी पीक पाणी व्हायची, कधी कापणीवर आधारित विमा भेटायचा. फडणवीस साहेब, शेतकऱ्याला न्याय द्या. काय परिस्थिती आहे फडणवीस साहेब? अजित दादा, ओ अजित दादा, हे बघा, हे पाणी पहा, काय झालं शेतकऱ्याचं वाटोळं झालं. अजित दादा, ओ शिंदे साहेब, हे बघा, हे बघा, अरे काय वाटोळं आहे शेतकऱ्याचं. कपाशी गेली, सोयाबीन गेली, कांदा गेला. फडणवीस साहेब, पीक विम्याचे ट्रिगर लागू करा, शेतकऱ्यांना न्याय द्या. फडणवीस साहेब, पाय पडतो तुमचा. बघा शेतकरी फडणवीस साहेब, पहा आमची सोयाबीन. फडणवीस साहेब, अरे नाही द्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं वाटोळं झालं. फडणवीस साहेब, शेतकऱ्यांना न्याय द्या. बघा शेतकरी काय करतोय. फडणवीस साहेब, अरे वाटोळं झालं शेतकऱ्याचं. काय चालू केलं? सोयाबीन गेली, अतिवृष्टी झाली, कधी न्याय देणार? विमा लागू करा, 100% भरपाई द्या. एक पण शेतकरी याच्यातून सुटला नाही. 10 एकर असो शेतकऱ्याचा प्लॉट गेला. फडणवीस साहेब, बघा शेतकरी काय, शेतकऱ्यांना न्याय द्या फडणवीस साहेब, शिंदे साहेब.
ज्या शेतात कालपर्यंत मेहनत केली होती तिथं आता गुडघ्याच्या वर पाणी वाहत आहे. पिकातून जे उत्पन्न निघणार होतं ते सगळं आता पाण्यात गेलंय. त्यामुळे आता सरकारने आपल्याला पीक विमा द्यावा, कर्जमाफी करावी आणि पुन्हा उभं राहण्यासाठी मदत करावी ही भाबडी आशा सध्या या शेतकऱ्यांना आहे. बीड, जालना, अहिल्यानगर, हिंगोली, परभणीमध्ये सध्या हीच परिस्थिती आहे. शेतकरी अक्षरशः उध्वस्त झालाय. त्यामुळे आता हे सगळेच शेतकरी सरकारकडे मदतीसाठी आस लावून बसलेत. अहिल्यानगरहून प्रशांत शर्मासह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.